नमस्कार. आजचा विषय जेवढा महत्त्वाचा तितकाच गंभीर. आजची पिढी उद्याचा इतिहास घडवते. आजची मुलं म्हणजेच उद्याचा भारत. एक पालक वर्तमानात भविष्याला उज्ज्वल करत असताना एखादी धक्कादायक बातमी कानावर पडते की शाळकरी मुलांच्या दप्तरात चाकू, फायटर, अंमली पदार्थ आणि बरंच काही. तेव्हा मात्र सगळेच चाचपडून जागे होतात. का घडतंय असं? काय आहे त्यामागची खरी वास्तववादी कारणं? आज मुलांना मोबाईल आहे, इंटरनेट आहे, पण आपुलकीचा संवाद नाही. शाळा, अभ्यास आणि सोशल मीडिया यांच्या स्पर्धेत त्याचं बालपण हरवले. कोणीतरी चुकीची संगत दिली, कोणीतरी गैरसमज करून दिला आणि आपण फक्त दोष देत राहिलो. कधी ऐकले का त्याचं मनापासून? कधी विचारलं का, काय वाटतंय रे तुला? आजची मुलं बिघडत आहेत असं म्हणणं सोपं आहे, पण कधी आपण विचार केलाय का, बिघडत आहेत की समजून घेणं कमी झालंय? मोबाईल त्यांचं लक्ष घेतंय कारण आपल्याकडे त्यांच्यासाठी वेळ नाही. आपण त्यांचं ऐकून न घेता त्यांच्यावर शिक्का मारतो, बिघडलेला आहे. मग बिघडले नेमकं कोणाचं? मूल की आपलं पालकत्व? ही मुलं वाट चुकलेली नाहीत, तर त्यांना वाट दाखवणारा कोणी नाही. एक पालक म्हणून माझी भूमिका फक्त पोशिंदा होणं नाही, तर मार्गदर्शक, मित्र आणि त्याचा सर्वात सुरक्षित आधार होणं आहे. समस्या मोठीच आहे, पण उपाय त्याहून सोपा. एक पालक म्हणून माझी भूमिका हीच, संवाद वाढवूया. शिकवण्यासाठी नाही, तर समजून घेण्यासाठी. स्क्रीन टाईमचं नियोजन, ठराविक वेळेपुरताच मोबाईल आणि शैक्षणिक वापरावर भर देऊया. खेळ, वाचन, कुटुंबासोबत वेळ घालवणं यासारख्या चांगल्या सवयी लावूया. शिक्षकांशी नियमित संपर्क आणि मित्रमंडळींचा मागोवा घेऊया. आपलं प्रेमसुद्धा बंधनकारक नको, मार्गदर्शकासारखं असावं. चुकांवर, अपयशांवर ओरडणं नाही, तर त्यांना विश्वासाचा हात देऊया. शिक्षा नाही, तर समजून घेऊया. लैंगिक आणि मानसिक बदलांची योग्य समज करून देऊया. चला तर मग पालक म्हणून एक सकारात्मक पाऊल टाकूया. बदल हवाय तर सुरुवात आपल्या घरापासून आणि आपल्या संवादापासून करूया. जेव्हा एक पालक बदलतो तेव्हाच एक संपूर्ण पिढी घडते. शेवटी इतकंच, बिघडलेली मुलं असतात की दुर्लक्षित झालेली, ह्यावर नक्की विचार करूया. धन्यवाद.